चंद्राची सावली, प्रकरण चार. ऊन नाहीसं झालं. संधीप्रकाश कमी होत चालला. हवेत एक प्रकारचा धूसरपणा आला. दृष्टीची मर्यादा हळूहळू जवळ येऊ लागली. लांबवर इतका वेळ विभक्त विभक्त दिसणाऱ्या गोष्टी आता हळूहळू एकमेकीत मिसळू लागल्या. अजूनही सर्वत्र तीच शांतता होती. निसर्गाच्या पार्श्वनादाचा माणसाला इतका सराव झालेला असतो की तो आवाज असा एकाएकी थांबल्यावर मगच त्याच्या अस्तित्वाची आठवण होते. इतक्या वेळानं आता प्रथमच पश्चिमेकडला वारा येऊ लागला. त्या वाऱ्यावर झाडाझुडपांचा किंचित उग्र दर्पही त्यांच्यापर्यंत पोहोचला. अंगावरचा ओलावा त्या वाऱ्यानं वाळला आणि त्यांच्या अंगावर गारव्याची एक शहार उठून गेली. इतका वेळ पायावर डोकं टेकून बसलेला टायगर आता जागा झाल्यासारखा वाटला. त्यानं मान वर केली, सरळ केली व कान टवकारले. तो जाग्यावरून उठला, व्हरांड्याच्या कडेपर्यंत गेला. जरा वेळ सर्व बाजूंना पाहत उभा राहिला आणि परत येऊन हवालदारच्या पायाजवळ बसला. पण आता त्याच्या बसण्यात मघाचा आराम, आळस नव्हता. झाडांच्या मागे ज्या बाजूला ती टेकडी होती तिकडे तोंड करून तो बसला होता. त्याची शेपटी अधूनमधून जमिनीवर आपटत होती. कानही अजून सरळ होते. तो कशानं तरी अस्वस्थ झाला होता हे उघड दिसत होता. हवालदारनं त्याच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवला, पण आता त्यानं नेहमीसारखे हवालदाराच्या मांडीवर पंजे टेकले नाहीत. त्याची नजर अजूनही त्याच दिशेला खिळली होती. पुन्हा एकदा वाऱ्याची मंद झुळूक आली. त्यावरही मगाचा उग्र दर्प आला आणि त्या वाऱ्यावरून आणखी काहीतरी त्यांच्या कानापर्यंत येऊन पोहोचलं. गोसावीला विचार करायला वेळच मिळाला नाही. टायगर ताडदिशी उठला आणि दोन झेपात वरांड्याच्या तिकडच्या कडेपर्यंत पोहोचला. त्याचे कान ताठ झाले होते, शेपटी ताठ झाली होती, अंगावरचा केस अन केस ताठ झाला होता. ते दोघं उठून त्याच्या जवळ गेले. पुन्हा त्याच्या रुंद छातीतून गुरगुर ऐकू येत होती. ते काही न बोलता पाच सात मिनिटं त्याच्या जवळच उभे राहिले. जरा वेळानं टायगरचं अंग ढिलं पडलं. नाकानं मोठमोठ्यानं श्वास घेत कुई कुई आवाज करत तो हवालदार जवळ आला. संध्याकाळच्या शांततेचं कवच फुटलं होतं, कारण वाऱ्याच्या झुळकेवर कळतो न कळतो असा मनाला काही भासच होत आहे असं वाटण्यासारखा अगदी अस्पष्ट असा एक आवाज गोसावीच्या कानावर आला होता आणि तो आवाज एका स्त्रीच्या हसण्याचा होता.
गोसावीला वाटलं की हा आवाज ऐकताच आपण या प्रकरणातली आणखी एक रेषा ओलांडली आहे, आणखी खोलवर प्रवेश केलाय. इतका वेळ तो ज्या प्रसंगाची केवळ कागदोपत्री माहिती वाचत होता ते त्याला आता प्रत्यक्षच येऊन भिडले होते. त्या आवाजानं त्याच्या अंगावर एक बारीक काटा, एक बारीक शिरशिरी उठली होती. वारा थांबला, त्याबरोबरच तो उग्र दर्प मावळला. टायगरची अस्वस्थता कमी झाली. मग गोसावीनं हवालदारकडे पाहिलं. त्याला काही ऐकू आलं का, काही जाणवलं का हे गोसावीला पाहायचं होतं, पण त्यासाठी त्याला प्रत्यक्ष प्रश्न विचारावा का नाही याचा तो विचार करत होता. हवालदारचा एक हात टायगरच्या पाठीवर होता आणि त्याचे बारीक डोळे ज्या दिशेकडून वारा, वास आणि आवाज आला होता त्या दिशेचा वेध घेण्यात गर्क झाले होते. त्याच्या उभं राहण्यात एक नवाच ताठपणा होता, एक नवीनच सावधगिरी दिसत होती. तिकडे पाहता पाहता गोसावीलाही वाटलं की बाहेरच्या अंधाराला, ओसाडपणाला एकदम नवा अर्थ आलाय. बाहेर काहीतरी आहे. त्याचा विचारही मनाला जड होतो, उच्चार जिभेवर अडखळतो, चर्चाही नकोशी वाटते. हवालदार, हा साहेब, अंधार झाला, दिवे लावू चला. दोघं घरात आले. दोन्ही व्हरांड्याची दारं लावून घेतली व घरातले दिवसा स्वच्छ केलेले सर्व दिवे त्यांनी लावून त्यांच्या जागी ठेवले. सर्व बंगला प्रकाशानं भरून गेला. दिवसा जसे झाडीत व बंगल्यात जागा मोकळी ठेवून एक अंतर ठेवलं होतं, तसं त्यांनी रात्रीचा अंधार व बंगला यांच्यामध्ये हा प्रकाशाचा पडदा, प्रकाशाची भिंतच उभी केली. रात्रीच्या जेवणाच्या तयारीला हवालदार लागला. गोसावीही त्याच्याबरोबर त्याच खोलीत होता. त्यांचं बोलणं चाललं होतं, पण दोघंही मनातले खरे विचार बोलून दाखवत नव्हते. जेवणाच्या टेबलखाली टायगर अंगाचं वेटोळं घालून बसला होता. मगाची ती वेळ जाताच त्याचा अल्पमती मेंदू ती संवेदना विसरून गेला होता. दोघांनी जेवण आटोपलं. सकाळच्या टांग्याच्या प्रवासानं, दुपारच्या भरपूर कामानं दोघांना थकल्यासारखं वाटत होतं. जेवण होताच भांडी वगैरे साफ करून दोघांनी झोपायचं ठरवलं. जी झोपायची खोली थोडी वापरात होती त्याच खोलीत दोघांनी बिछाने टाकले. सर्व दारं व खिडक्या एकदा तपासली, सर्व दिवे मालवून टाकले आणि त्या खोलीत फक्त एक लहानसा दिवा जळत ठेवून त्यांनी गाद्यांवर अंग टाकलं. आणि मग गोसावीनं तो विषय काढला. हम्म, सांग हवालदार, आता बोलायला हरकत नाही. काय साहेब, मगाशी व्हरांड्यात काय ऐकू आलं? बराच वेळ हवालदार काही बोलला नाही. गोसावीला वाटलं त्याला परत प्रश्न विचारावा लागणार आहे. गोसावी साहेब, तुम्ही माझी थट्टा कराल. नाही थट्टा करणार, सांग.
गोसावी साहेब, माझ्या कानांवर एक आवाज आला, पण ते शक्य नाही, कारण आपल्या दोघांखेरीज इस्टेटीवर कोणी नाही. कसला आवाज आला? हसण्याचा आवाज आला बाईच्या. गोसावीनं एक मोठा श्वास सोडला. तर मग ते खोटं नव्हतं. त्याला भास झाला नव्हता. टायगरप्रमाणे हवालदारलाही ते जाणवलं होतं. आणखी एक गोष्ट आहे साहेब, टायगर साध्या साध्या गोष्टींना इतका कधी बिथरायचा नाही, तोही गुरगुरत होता. पुढचा प्रश्न गोसावीनं मनातच ठेवला, इस्टेटीवर कोण वावरतंय? जरासं बिथरलेलं त्याचं मन संदर्भ लावण्यात मग्न झालं होतं. सरदेशपांडेच्या पत्रातली एक दोन वाक्य त्याच्या पुन्हा पुन्हा आठवणीत येत होती. ती आज पुन्हा हाका मारत होती आणि परत ती आज खिडकी उघडण्याची खटपट करत होती. देसाईनेही चंद्रासाहेबांना हे विचारलं होतं, कामावर बाई ठेवू का? आणि आता त्याला आडवेळी या निर्जन वाटणाऱ्या जागेत बाईच्या हसण्याचा आवाज ऐकू आला होता. अर्धवट विचारातच त्याला झोप लागली. कसलं तरी स्वप्न पडत होतं, त्यातून तो खडबडून जागा झाला. हवालदार त्याला गदागदा हलवत होता, तरी त्याच्या मनानं शुद्धीवर यायला आपला वेळ घेतलाच. खोलीत पूर्ण अंधार होता. हवालदार त्याच्या कानाशी लागून त्याला हलवून अगदी खालच्या आवाजात बोलत होता, गोसावी साहेब उठा, साहेब जागे व्हा. एका क्षणात गोसावीला सारं आठवलं व तो भानावर आला. अजून त्याला हलवत असलेल्या हवालदाराच्या खांद्यावर हात ठेवून तो म्हणाला, बस बस, मी आता जागा झालोय. काय? इकडे या, खिडकीच्या बाहेर पहा. गोसावी कॉटवरून खाली उतरला व खिडकीजवळ आला. बाहेर स्वच्छ चांदणं पडलं होतं आणि सर्व देखावा एखाद्या कोरीव कामासारखा स्पष्ट दिसत होता. खोलीतल्या अंधारानं, अचानक झालेल्या झोपमोडीनं, त्याहूनही जास्त हवालदाराच्या आवाजानं त्याचीही उत्कंठा तीव्र झाली होती. आपली छाती धडधडतीय, श्वास रोखल्यासारखा झालाय हे त्याच्या लक्षात आलं. हवालदारही त्याच्या शेजारी उभा होता. गोसावी हलकेच म्हणाला, हवालदार, टायगर कुठे आहे? हवालदारनं खांद्यावर मागे अंगठ्यानं खूण केली. गोसावीनं तिकडे पाहिलं. अर्धप्रकाशात सरावलेल्या त्याच्या डोळ्यांना आता कोपऱ्यात अगदी खेटून बसलेला टायगर दिसला. त्याचे डोळे मोठे झाले होते आणि अंधारात ठिणग्यांसारखे चमकत होते. हवालदार म्हणाला, मी आजवर त्याला कधी अशा अवस्थेत पाहिला नाही. त्याच्या गुरगुरण्यानं मला जाग आली. मी त्याला शांत करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो जास्त जास्त अस्वस्थ व्हायला लागला. त्याला कशाची चाहूल लागली होती हे पाहण्यासाठी मी खिडकीतून बाहेर पाहिलं. रात्रीचा वारा सुटला होता व त्या वाऱ्यावर परत मला मघासारखाच हसण्याचा आवाज ऐकू आला. बाईच्या हसण्याचा आवाज. आता तो अगदी जवळून येत होता. मी खोलीत टायगरला शांत करण्यासाठी वळलो, पण एव्हाना तो अगदी बेफाम झाला होता. मलाही तो ओळखेना. दात विचकून गुरगुरत गुरगुरत तो मागे मागे गेला. तसाच बसलाय अजून. बाहेर काय होतं मला माहीत नव्हतं, पण प्रथम मी दिवा मालवला आणि खिडकी बंद करून घेतली. मग काचेतून बाहेर पाहत उभा राहिलो. हवालदार गप्प बसला. सांग ना, पुढे काही दिसलं का? दिसलं ना, म्हणून तर तुम्हाला जागं केलं. काय होतं सांग. तुम्हीच पहा आता, ती बंगल्याभोवती चकरा मारतीये. गोसावी परत बाहेर पाहू लागला. बाहेर आता वारा नव्हता, हालचाल नव्हती आणि आता त्याला उजव्या बाजूकडून तो चमत्कारिक हसण्याचा आवाज परत ऐकू येऊ लागला. हसणं मध्ये मध्ये थांबत होतं. हसणारी व्यक्ती काहीतरी बोलत होती, पण स्पष्ट असं काही कळत नव्हतं. आवाज जवळ आला, कोपऱ्याजवळ आला. त्या बाजूनं काहीतरी त्याच्या दृष्टिक्षेपात आलं. एकदम काय आहे ते त्याच्या ध्यानातच आलं नाही. चंद्रप्रकाशानं आलेला अस्पष्टपणा असेल किंवा त्याची हलण्याची वेडीवाकडी गती असेल. दिसायला होतं माणसासारखंच. अंगभर काळा कपडा घेतला होता का डोक्यावरचे केसच खालपर्यंत वाढले होते हेही नीट कळत नव्हतं. मधून मधून हसण्याचा व बोलण्याचा आवाज येत होता. त्यावरून ती एखादी स्त्री असावी असा समज होत होता. मध्येच तिनं आपला चेहरा एकदम चंद्रप्रकाशात वर केला आणि ती स्वतःशी मोठमोठ्यानं हसली. तो आवाज गोसावीचं सारं अंग शहारवीत गेला. त्याच्या मनाला कापीत गेला. त्या हास्यात आनंदाचा, समाधानाचा कणही नव्हता. ती त्याच्या खिडकीसमोर उभी राहिली. अनिश्चितपणे इकडे तिकडे पाहू लागली. मग अगदी लढीवाळ आवाजात म्हणाली,
हां हां, आम्हाला माहिती आहे, कोणीतरी आहे इथे, कोणीतरी लपून बसलंय. आमच्यापासून नाही काही लपायचं.
त्या आवाजानं, आतील भावार्थानं गोसावीच्या सर्वांगावर रोमांच आले. तो लाडीकपणा म्हणजे शुद्ध विष होतं, जहर होतं. खिडकीचे गज त्यानं आणखी घट्ट धरून ठेवले.
आम्हाला सांगा बरं, नाव नाही का सांगायचं? नाव कळल्याशिवाय हाक कशी मारायची?
गोसावीचं सारं अंग थरथर कापायला लागलं. हुडहुडी भरल्यासारखे त्याचे दात एकमेकांवर आपटायला लागले. एखादा पाश आपल्या मनात खोल शिरून काहीतरी ओढून ओढून बाहेर काढत आहे असं त्याला वाटलं.
सांगा बरं लवकर, आम्हाला माहितीये इथेच कुठेतरी एक माणूस लपून बसलाय. काय बरं नाव ते?
खोल पाण्यातून एखादी हलकी वस्तू, एखादा बुडबुडा तरंगत वर यावा तसा एक एक शब्द त्याच्या आवळलेल्या ओठातून वर यायला लागला. आनंद. पण तेवढंच अंधारातून सपाट्यातून काहीतरी आलं आणि त्याच्या हनवटीवर ठोसा बसला. त्याच्या डोळ्यांसमोर काजवे चमकले. तिरमिरी येऊन तो खाली कोसळला. प्रकरण चार समाप्त. चंद्राची सावली प्रकरण पाच. जेव्हा त्यानं डोळे उघडले तेव्हा खोलीत पहाटेचा अंधुक प्रकाश पसरला होता आणि हवालदारची अस्पष्ट आकृती त्याच्याजवळ बसली होती. काय होतं? काय झालं? स्वप्न होतं का खरं? स्वप्न नव्हतं गोसावी साहेब, सारं खरं होतं. हनुवटीवर हात चोळीत तो बारीक डोळ्यांनी हवालदारकडे पाहत होता. शेवटी तो म्हणाला, हवालदार, तूच मला ठोसा मारलास ना? काही न बोलता हवालदारनं मानेनच हो म्हटलं. का? साहेब, तुम्ही नाव सांगायला सुरुवात केली होती. गोसावी एकदम कॉटवर उठून बसला. हवालदार, तुला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. होय साहेब, येताना टांगेवाला मला सांगत होता. ठीक आहे, आता सांग. साहेब, ती हाक मारी आहे. तो गप्प बसलासे पाहून गोसावी म्हणाला, सांग सांग पुढे काय? नाव कळलं की त्या नावानं ती हाका मारते, बोलावते. अन इच्छेविरुद्ध माणूस तिकडे जातो असंच ना? हो, असंच. नावही माझ्या घशातून ओढून काढल्यासारखं निघत होतं. पण आपल्या तोंडून नाव निघाल्याखेरीज तिची काही मात्रा चालत नाही, निदान असं दिसतं. पुढे काय होतं ते कोण सांगणार? जी माणसं जात नाहीत त्यांना कळत नाही आणि जी जातात ती कसली परत येतात सांगायला. हेच एका पत्रात होतं हवालदार. ती सारखी हाका मारत होती, ती खिडकी उघडण्याची खटपट करत होती. हवालदार, त्यासाठीच तर लसणीच्या माळा बांधल्या नसतील? त्यासाठीच असल्या पाहिजेत. इथं ती किती वेळ होती? तुमच्या तोंडून दोन अक्षरं निघतात झटक्यासरशी खिडकीकडे वळली होती, पण सगळं गप्प होताच ती परत गेली आणि बंगल्याला चकरा मारू लागली. किती वेळ? ओशाळल्या चेहऱ्यानं हवालदार म्हणाला, मला माहीत नाही. मी खिडकीवर पडदा टाकला, कानात बोळे घातले आणि डोक्यावर पांघरून घेऊन गच्च बसून राहिलो होतो. आत्ता तुमची हालचाल जाणवली तेव्हा उठून तुमच्या जवळ आलो.
आणि टायगर? हवालदारनं खिन्नपणे मान हलवली. तो अजून कोपऱ्यात बसून आहे. जवळ गेलं की गुरगुरतो. मला तो ओळखत नाहीये. गोसावी कॉटवरून उठला. बाहेर फटफटलं होतं. स्वयंपाकघरात जाऊन त्यानं हात, तोंड, डोळे गार पाण्यानं धुतले. तो विचार करत होता. खोलीत येऊन त्यानं टायगरकडे पाहिलं. टायगरचं सारं अंग अजून थरथरत होतं. हा अनुभव त्याच्या शक्तीपलीकडचा ठरणार अशी गोसावीला भीती वाटू लागली होती. टायगर कोणालाही जवळ येऊ देत नव्हता. त्याचे डोळे ठिकाणावर नव्हते. गावात सरकारी वेटरनरी डॉक्टर असला तर त्याच्याकडे जायला हवं होतं. आजची इस्टेटवरची पाहणी रद्द करायला पाहिजे. गावातली कामं आज करायला पाहिजेत. बँकेचं पाहायला पाहिजे. सरदेशपांडेचं पत्र आलं का पाहायला हवं. आणि हो, स्वतःशी बोलायला हरकत नाही. लसूण आणली पाहिजे. चहानंतर दोघं बाहेर आले. निजायच्या खोली बाहेरचा अंगणाचा भाग त्यांनी नीट पाहिला. जमीन रेताड होती, त्यावर ठसे उमटले नव्हते. पण जिथे त्यांना ती काल उभी राहिलेली व वळलेली दिसत होती तिथे कसल्या तरी खुणा स्पष्ट दिसत होत्या. माणसांच्या पावलांचे ठसे असं त्या खुणांना निश्चितपणे म्हणता आलं नसतं, पण काहीतरी तिथे जरा वेळ उभं होतं हे खास. नऊच्या सुमारास दोघं निघाले. टायगरला कसा न्यायचा हा प्रश्न होता. शेवटी त्यांनी दोन्हीकडून जाऊन एक जाडसर फडका त्याच्या तोंडावर टाकला आणि त्याच्या विलक्षण धडपडीकडे लक्ष न देता त्याची मुटकुळी बांधली. त्याचा आवाज ऐकून गोसावीला कससच होत होतं, पण मन घट्ट करून त्यानं ते मुटकुळच पाठीवर घेतलं. बंगल्याला कुलूप लावून दोघांनी गावाची वाट धरली. दोघं आपल्या विचारात गर्क होते. कोणाचीच बोलण्याची इच्छा नव्हती. शिवाय सर्वत्र पसरलेली अनैसर्गिक शांतताही मनावर एक प्रकारचा दबाव आणत होती. दहाच्या सुमारास त्यांनी इस्टेटीची पडकी वेस ओलांडली आणि मग त्यांना जरा हलकं वाटायला लागलं. रस्ता जवळजवळ संपेपर्यंत त्यांना एकही गाडी किंवा वाहन दिसलं नाही. मग गोसावीला आठवलं की शेजारच्या गावचे लोकही हल्ली हा रस्ता टाळायला लागलेत. छतारियात पोहोचायला त्यांना बारा वाजले. पोलीस चौकीवर त्यांनी वेटरनरी डॉक्टरांचा पत्ता काढला आणि हवालदार टायगरला घेऊन तिकडे गेला. त्याच्याबरोबर गोसावीनं खरेदीची यादी दिली होती. गोसावी बँकेत गेला. तिथे चंद्रासाहेबांचं पत्र व त्यासोबतच गोसावीचा फोटोही आला होता. सही करून देऊन त्यानं इस्टेट अकाउंटचा ताबा घेतला आणि खर्चासाठी पाचशे रुपये काढले. पोस्टात त्याच्या नावावर चंद्रासाहेबांचं पत्र आलं होतं, ते त्यानं घेतलं आणि तिथेच बसून त्यांना इस्टेटीवर पोहोचल्याचं पत्र लिहून टाकलं. हवालदारची त्यानं जरा वेळ वाट पाहिली, पण तेवढ्यातच तो आला. गोसावीनं पहिला प्रश्न टायगरबद्दल विचारला. हवालदारनं मान हलवली. टायगरवर त्याचा फार जीव होता.
डॉक्टरांनी त्याला झोपेचं इंजेक्शन दिलंय आणि सध्या सापळ्यात अडकवून ठेवलंय. खुणा सगळ्या रॅबिजच्याच वाटतात, पण लाळेत आणि रक्तात तसं काही सापडत नाहीये. त्यांना फारशी आशा वाटत नाहीये. हवालदार, त्याला आत्ता परत नेण्यात अर्थ नाही, गोसावी म्हणाला. आपण त्याला इथेच ठेवू, बरा झाला तर ठीकच आहे. त्यांनी खाणावळीत जेवण केलं, मग सायकली विकत घेतल्या. सगळं सामान कॅरियरवर बांधून दोघं निघाले. लसणाचं बंडल सर्वात मोठं होतं.